महाराष्ट्र राज्यात हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना प्रबोधन देऊन बळजबरीने त्यांना दुसरा धर्म स्वीकारण्यास म्हणजेच त्यांचं धर्म परिवर्तन करण्यास भाग पाडण्यात येत आहे. दिवसेंदिवस अशा प्रकरणामध्ये वाढ होत आहे. शासकीय आवारात प्रार्थना करण्यास विरोध केल्यानंतर इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर माहे जून 2025 या दुसऱ्या आठवड्यात या त्या खोटे त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर गुन्हे मागे घेण्यात येऊन शासकीय आवारात प्रार्थना करण्यावर कारवाई करण्यास मागणीसाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून शिवाजीनगर पोलीस ठाण्यास ठिय्या आंदोलन करण्यात आले. राज्यात हिंदू मुलींवर हिंदुत्ववादी संघटनेवर होणाऱ्या अन्याय व बळजबरी होणाऱ्या धर्म परिवर्तनाला आळा घालण्यासाठी राज्यात धर्मांतर प्रतिबंधक कायदा अंमलात यावा व हिंदुत्ववादी संघटनेकडून गेल्या अनेक वर्षापासून मागणी करण्यात येत आहे. सदर मागणीसाठी गेल्या काही दिवसात राज्यात सुमारे 32 मोर्चे काढण्यात आले आहेत. त्यामुळे शासनाचे हिंदुत्ववादी संघटनेच्या मागणीनुसार धर्मांतर प्रतिबंध कायदा अंमलात आणण्यास अनुषंगाने निर्णयात्मक कारवाई करावी ही माझी औचित्याच्या मुद्द्यानं माझी विनंती आहे.
हिकमत उढाण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.